हाय, मी Konkanchi Kanya Sapna, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आहे सोमवार, तर आता सकाळी सगळं फ्रेश आवरून झालं आणि त्यामध्ये लादी, कपडे, भांडी सगळं झालेलं आहे. म्हणजे भांडी तर काही नव्हती, आता इथून पुढे सगळं सुरुवात करायची आपल्या दिवसाची. तर सोमवारचं जे रुटीन आहे तर ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर त्याआधी पटकन मी देवपूजा करून घेते, सगळं आवरलेलं आहे तर ते तुम्हाला दाखवते. त्यानंतर मग थोडासा छोटासा व्हिडिओ आहे, व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा. आज जे दिवसभरामध्ये काय काय होईल तर ते मी तुमच्यासोबत शेअर करते. तर सकाळचे आता 9 वाजून 22 मिनटं झालेली, तुम्हाला दाखवते. 23 मिनटं झालेली आहेत, 9 वाजून 23 मिनटं झाली. तर माझं सगळं आवरलं. तर आता मी काय करते, आधी पहिल्यांदा कुकर लावून घेते. म्हणजे मंथन 11:30 वाजता मंथनला जेवण द्यावंच लागते, म्हणजे 12:30 12:15 वाजता तो स्कूलला जातो. तर त्याआधी मला त्याला जेवण देऊन त्याचा टिफिन पण रेडी करावा लागतो. तर मी काय करते, आधी देवपूजा करता म्हणजे देवपूजा करण्या अगोदर मी कुकर लावून घेते, म्हणजे थंड होईल माझं जे कुकर थंड होईल आणि मग नंतर सगळं इझी होतील पटपट गोष्टी. तर मी त्याआधी कुकर लावते आणि मग देवपूजा करते. कुकर लावला इथे. आता आधी मंथनला उठवते, कारण की 9:45 झाले, कारण की तो सगळ्या ट्युशनला जात नाही, ट्युशन वगैरे त्याचं नसतं, त्याच्यामुळे त्याला काही टेन्शन नाही, तो घरीच अभ्यास करतो. आता त्याला जाऊन उठवते मी. मंथन उठलं बघ, हाय बोल, गुड मॉर्निंग.
Good morning.
डोळे नाही उघडत आहेत अजून. Good morning.
जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, चरणी ठेवूनिया माथा. छेदी खेडी ग्रामी तू अवतरलासी, तू अवतरलासी. जगदुद्धारासाठी, जगदुद्धारासाठी राया तू फिरसी. भक्तवत्सल खरा तू एक होसी, तू एक होसी. म्हणून शरण आलो, म्हणून शरण आलो तुझ्या चरणासी. त्रैगुण परब्रह्म तुझा अवतार, तुझा अवतार.
कडू बोल,
याची काय वर्णू, याची काय वर्णू, पावर.
कडू बोल.
शेषादिक शिणले नलगे त्या पार, नलगे त्या पार. तेथे जडमुन तैसा.
11 वाजून 5 मिनटं झालेली आहेत आणि मंथन तुम्हाला दाखवते काय करतोय. मंथन तिकडे पियानो वाजवतोय. माझं जेवण पण झालं, फक्त चपाती तेवढ्या बाकी राहिलेत. आता इथे भरलेली वांगी बनवली मी, भरलेली वांगी बनवली, डाळ भात, मस्त देवपूजा झाली, लादी कपडे सगळं झालेलं आहे मस्त. आता चपाती बनवते मस्त आणि मंथनला आधी जेवायला देते आता थोड्या वेळानंतर. आता थोडा वेळ बसला येतो, 11:30 वाजता त्याला देते, म्हणजे तो 12 वाजेपर्यंत <laughs> जेवत जातो. म्हणजे थोडा वेळ टीव्ही बघतो, टीव्ही बघत बघत तो जेवतो. त्यानंतर मग स्कूलची तयारी करेल आणि मी चपाती बनवून घेते, मग त्याला सोडायला जायचंय. चला,
तू पण येते खाली ना?
तुम्हाला आता दाखवलं मंथनला मेडल भेटलं होतं, गोल्ड मेडल. तर ते स्कूलमध्ये आज टीचरला दाखवायचं आहे आणि सर्टिफिकेट पण आहे, तर ते घेऊन चाललंय. आता वाजले 12:30 आणि मंथन इथे कॅप्टन आहेत, त्याच्यामुळे मंथनला आज लवकर जावं, म्हणजे मंथन कॅप्टन आहे त्याच्यामुळे त्याला लवकर जावं लागते डेली. एक मिनिट तुम्हाला दाखवते. कॅप्टन मंथन सावंत.
चला जाऊया स्कूलमध्ये.
मंथनला स्कूलमध्ये सोडून आली, त्यानंतर आता आम्ही जेवतो, मंगेश आणि मी जेवतो. म्हणजे हा डेलीचा टाईम आहे, 1:30 वाजेपर्यंत जेवायला बसतो. मंथनला सोडून येईपर्यंत 1:15 होता. त्यानंतर थोडं फ्रेश होऊन मग आम्ही आता जेवायला बसलो. जे सकाळी तुम्हाला दाखवलं मी तेच सगळं घेतलेलं आहे डिशमध्ये. जेवली मस्त, भांडी घासली. आता मी ही फुलं आहेत, तर ही फुलं ह्याचं काय करणार आहे मी तुम्हाला थोड्या वेळात सांगते. तर ती मगाशी मी तुम्हाला फुलं दाखवली, तर ती फुलं आज आहे, फुलं मी ह्यासाठी घेऊन आली तर कारण आज मला आहे मेकअपची ऑर्डर. तर हे सगळं मी सामान आहे ते आता एक अशी बॅगमध्ये भरणार, कारण की थोडंच सामान जेवढं मोजकं लागतं तेवढं सामान मी घेऊन जाणार आहे. इतर बाकी सगळ्या मशिनरी, ड्रायर वगैरे, तर हे सगळे वेगवेगळे मी जे बॉक्स केलेले आहेत तर त्याच्यामध्ये सगळं व्यवस्थित डिवाईड करून ठेवलेलं आहे, जेणेकरून मला मेकअप करताना म्हणजे सगळं इझी जाईल. स्ट्रेटनर, त्यानंतर ड्रायर, क्रिम्पिंग हे सगळ्या मशनी आहेत. आणि मेकअपची ऑर्डर असेल तर ह्या सगळ्या घरातल्या गोष्टी असं आवरून माझं म्हणजे टाईम ठरलेला असतो की ह्या वेळेला ऑर्डर असेल तर आपल्याला ह्या व्यवस्थित टायमिंगमध्ये झालं पाहिजे, घरातलं पण सगळं झालं पाहिजे, मंथनचं पण स्कूलचं टाईम, त्यानंतर घरातलं जेवण हे सगळं. तर आता हे पॅक करते आणि डिरेक्टली नंतर तुम्हाला भेटते थोडा वेळ.
मंथनने आता ना नाश्ता मागवला आहे, काय सँडविच.
तर आता आपण सँडविच खाणार आहे.
आणि मंथनने सँडविच खाल्लं. स्कूलवरून आताच म्हणजे 5:30 5:45ला सुटला. त्यानंतर 6चा तबला क्लास होता, तबला क्लासला जाऊन आला. त्यानंतर मग त्याने सँडविच खाल्लं.
सँडविच खाल्लं आणि आता आम्ही जात आहोत घरी.
घरी. घरी गेल्यानंतर आता मंथनची आहे स्टडी, त्याच्यानंतर माझं आहे जेवण. तर असा असतं दिवसाचं सगळं रुटीन हे असं आहे, है ना बाबू?
हो, हे आमचं रोजचं रुटीन आहे, आम्ही असंच फॉलो करतो, असंच आमचं असतं रोज. मी क्लासला जातो. ते तर आज मी माझ्या काकीकडे गेलो नव्हतो, नाहीतर मी तिथेच खाऊन जातो. म्हणून मला मीच खाल्लं.
सँडविच म्हणजे मंथन कसं सुटला ना क्लास, म्हणजे स्कूलवरून सुटला ना की म्हणजे काकीकडे जातो, माझ्या जावेकडे जातो, तिथे कपडे वगैरे चेंज करून 6, 6:15पर्यंत क्लासला जातो मग, आणि मग 7 वाजता येतो, म्हणजे 7 वाजता त्याला परत घ्यायला जायचं. तर असं आहे असतं रुटीन. त्याच्यामुळे कसं त्याने आज मंथनने सँडविच खाल्लं, नाही तर मग तिकडे कसं चाय बिस्किट किंवा काय दूध असेल तर काय असेल अवेलेबल असेल तर ते खाऊन जातो. त्याचे कसे खाण्याचे नाटक नाही आहे काय. आम्ही क्लासवरून आलो, त्याच्यानंतर मस्त फ्रेश झालो, जेवण बनवलं, परत आता हे चेंज करून आम्ही आता निघालोय जिकडे मी मेकअप केला होता मगाशी, मी तुम्हाला सांगितलं होतं, तर तिकडे आता डोळा जेवणाला चाललोय. तर चला आपण जाऊ आणि तुम्हाला थोडासा दाखवते मी कसा मेकअप झालेला वगैरे. व्हिडिओ काढायला मगाशी काही भेटला नाही, थोडा भेटला तर मी थोडंसं काय असेल तर फोटो वगैरे तर तुमच्यासोबत शेअर करते. तर व्हिडिओ काय मला काढायला भेटला नाही तर, आणि फोटो पण म्हणजे कसे फोटो आहेत पण ते फोटो मी शेअर करू शकत नाही, कारण की मी विचारलं तर त्यामुळे मी मेकअपचं नाही तुम्हाला काय दाखवलं नाही, तर व्हिडिओ पण दाखवलं नाही की मी मेकअप करत होती, तर समोरचं क्लायंट ते कम्फर्टेबल नव्हतं, तर त्यामुळे मी व्हिडिओ शेअर नाही केला. तर व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल हा तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन पण क्लिक करा, जेणेकरून जे नवीन व्हिडिओ अपलोड करते त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि ते तुम्ही व्हिडिओ लवकरात लवकर बघू शकाल. आणि अजून तुम्ही मला जर इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल तर इंस्टाग्रामला फॉलो करा, Kokanchi Kanya Sapna या पेजला. Bye bye.